राजकारणात कोणाचा डाव कोणावरती कधी उलटेल सांगता येत नाही. आज एखादा आरोप करणारा उद्या चौकटीच्या कचाट्यात सापडेल आणि आज ज्याच्यावरती आरोप होतात तो कोणाचा तरी उद्या बुरखा फाडेल. त्यामुळे राजकारण म्हणजे बिनभरवशाचं असं म्हणणं वावगं ठरणार नाही. असाच प्रकार खडसेंच्या बाबतीत झाला. हनी ट्रॅपवरून एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजन आणि त्यांच्या सहकाऱ्यांवरती गंभीर आरोप केले आणि हे प्रकरण ताजं असतानाच त्यांचा जावई रेव्ह पार्टीत सापडला आणि राजकीय वातावरण ढवळून निघालं. एवढंच नाही, रोहिणी खडसे यांनी देखील हनी ट्रॅपवरून सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलं होतं, पण आता आपल्याच पतीमुळे त्या अडचणीत सापडल्यात. नेमकं प्रकरण काय, घडलं काय, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर पुण्याच्या उच्चभ्रू अशा खराडी परिसरात एका फ्लॅटवरती पार्टी सुरू असते. या पार्टीची खबर पुणे पोलिसांना कळते आणि नंतर 3 वाजता सुरू झालेल्या पार्टीवरती धाड पडते. पोलीस जेव्हा या ठिकाणी छापा टाकतात तेव्हा मोठ्या प्रमाणावरती अंमली पदार्थ, दारू, हुक्काचं सेवन सुरू असतं. या प्रकरणी 5 पुरुष आणि 2 महिलांना ताब्यात घेण्यात आलं, ज्यात एकनाथ खडसे यांचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना देखील अटक करण्यात आली. प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आल्यानं राजकीय वातावरण चांगलंच पेटलं, कारण काही दिवसांपूर्वीच एकनाथ खडसेंनी हनी ट्रॅप प्रकरणावरून गिरीश महाजन यांच्या जवळच्या व्यक्तींवरून रान पेटवलं होतं. प्रफुल्ल लोढा यांना हनी ट्रॅप प्रकरणात अटक केली होती. त्यांचा जुना व्हिडिओ खडसेंनी पोस्ट केला होता, ज्यात लोढांनी गिरीश महाजन यांच्यावरती आरोप करताना एक बटन दाबलं तर अख्खा देश हादरेल असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे हनी ट्रॅप प्रकरण महाजनांचा संबंध आहे का ते तपासण्याची मागणी खडसेंनी केली होती. या हनी ट्रॅप प्रकरणावरून गिरीश महाजन जे आहे ते चांगलेच विरोधकांच्या निशाण्यावरती आले होते. आता गिरीश महाजन हे देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे नेते हे काही नव्याने सांगायला नको आणि त्यात खडसे आणि महाजन यांच्यातील राजकीय वैर देखील राज्याला चांगलंच ठाऊक आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात या प्रकरणावरून हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला होता. एवढंच नाही, रोहिणी खडसे यांनी देखील राज्यातील चर्चित अशा हनी ट्रॅप प्रकरणावरून कवितेतून टोलेबाजी केली होती. रोहिणी खडसेंनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं होतं, शर्मेने खाली घातली महाराष्ट्राची मान, हनी ट्रॅपच्या नादी लागून इज्जत ठेवली गहाण, भाजपचे मंत्री संत्री सगळेच अडकलेत, आबरूचे धिंदवडे चहूबाजूंनी काढलेत, कदमांच्या पोराची जोरात सुरू आहे छमछम, दिवस आशांचेच कोण देईल का यांना दम, चिवताई मात्र आता काढत नाहीत आवाज, कोणास ठाऊक कुठे लपून बसली आहेत आज, मेकअप क्वीनने तर बोलणेही टाळलं, उगाच आपल्या गोष्टी बाहेर काढतील बहुतेक तिला कळलं, अशा शब्दात रोहिणी खडसे यांनी सगळ्यांनाच धारेवर धरल्याचं पाहायला मिळालं होतं. परंतु या हनी ट्रॅप प्रकरणावरून रोहिणी खडसे सत्ताधाऱ्यांना सुनावत नाहीत, तोच त्यांचा नवरा रेव पार्टीमध्ये सापडल्यानं खळबळ उडाली आणि त्यामुळेच एकनाथ खडसे आणि रोहिणी खडसे दोघेही अडचणीत सापडलेत.